मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्नाक्षराच्या सर्वात मोठ्या सामाजिक व विश्वासपात्र व लग्नाच्या फसवणुकीपासून सावध करणाऱ्या या प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. हा 2-3 मिनिटांचा व्हिडिओ आहे, तर याच्यामधून लग्न जुळण्यासाठी जो काही उपाय सांगणार आहे तर तो आपण ऐकला पाहिजे. आम्ही कुठलेही पूजा व्रत वैकेले मांडायला सांगणार नाही, तर एक साधा सरळ तुम्ही आम्ही करू शकतो असा हा उपाय आहे. जर पटत असेल तर पहा, नसेल पटत तुमचं जे काय असेल तर ते हो नाही फीडबॅक जे काय असेल ते कॉमेंट बॉक्समध्ये आपण नक्की कळवली पाहिजे. दसरा संपला, दिवाळी संपली, आता तुळशीचे विवाह पण काल परवा संपलेले आहेत, लग्न सराईचा हंगाम सुरू झालेला आहे. पुन्हा पौष महिना सुरू झाला की एक महिनाभर तो लग्न सराईचा हंगाम थांबलेला असतो काही ठिकाणी, काही ठिकाणी तो सातत्यानं वर्षभर सुरूच असतो. आणि अशा स्थितीमध्ये सगळे विवाह संस्थाकडे पैसे भरून फसून झालं, व्हॉट्सअपचे ग्रुप चाळून झाले, सोयऱ्या धाऱ्यात विषय काढून झाला. गावखेड्यात आज कुठल्याही गेलं तर 100-150 मुलं, 50-50 मुलं असेच बिन लग्नाचे फिरताना दिसतात. कुठल्याही शहरात जा, सगळीकडे ही जी परिस्थिती आहे तर ही कुठल्या गावखेड्याची नाही, कुठल्या शहराची नाही, किंवा कुठल्या एका विशिष्ट समाजाची नाही, ही सगळ्याची तुमची आमची सगळ्यांची सार्वत्रिक परिस्थिती झालेली आहे. आणि अशातून मग आमची जी काही मूळ संस्कृती आहे, परंपरा आहे, तर ही कुठेतरी हिच्यामध्ये विकृतीची धारणा होत आहे. 20 वर्षाच्या आधी कुठल्याही गावखेड्यामध्ये गेलं तर कोणी दारू पिताना दिसत नसे, मात्र आजकाल जी काही विकृती समाजामध्ये पसरत आहे तर मोठ्या मोठ्या मेट्रो सिटीमध्ये मुली सुद्धा रस्त्यावर दारू पिऊन धिंगाणा घालताना दिसत आहेत. आणि मग लग्न नाही जुळालं तर नैराश्यामध्ये आमची तरुण पिढी जात आहे. आणि अशा स्थितीमध्ये मग तुम्ही आम्ही एक समाजाचे प्रतिनिधी म्हणून काय करू शकतो, तर आमचा एक प्रस्ताव आहे, तो पटत असेल तर हो म्हणा, किंवा आम्हाला या माध्यमातून कुणाच्या धार्मिक भावनेला किंवा श्रद्धेला हात घालण्याचा आमचा कुठलाच उद्देश नाहीये. मात्र तुम्ही आम्ही सगळे जण गावखेड्यामध्ये राहतो, शेती मातीशी आपल्या संस्कृतीशी नाळ बांधून आहोत. आणि हे करत असताना आज जी काही लग्नाची जी काही गंभीर समस्या बनलेली आहे तर या समस्येवर एक उपाय म्हणून आता दिवाळी संपलेली आहे आणि आता गावखेड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जवळपास महाराष्ट्रामध्ये 40-45 हजार गावखेडी आहेत आणि याच्यातल्या जवळपास 70% गावखेड्यांमध्ये भागवत सप्ताह, सत्संग सप्ताह जे काही ज्या माध्यमातून धार्मिकता आणि नैतिकता रुजवण्याचा प्रयत्न, जी काही आपली समृद्ध अशी कीर्तन परंपरा आहे नामदेव महाराजांपासून तर गाडगे महाराजांपर्यंत, तर त्या परंपरेला जिवंत ठेवण्यासाठी सप्ते उभे राहतात. आणि त्या सत्संगाच्या माध्यमातून आमच्या गावातील वडीलधारी ज्येष्ठ मंडळी, तरणी मंडळी, सगळीच मंडळी त्या सप्त्यासाठी झटत असतात. तुम्ही आम्ही वर्गणी देत असतो. मात्र हे करत असताना तुमचा आमचा जर 7 दिवसाचा सप्ताह होत असेल तर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपले जे काही धार्मिक कार्यक्रम असतील तर ते ऍज it is ठेवा, त्याच्यात कुठलाही व्यत्यय आणण्याचा आमचा इथून प्रस्ताव नसणार आहे. मात्र लग्न जुळत नाहीत त्या माध्यमातून जर गावातली जी काही आयोजक मंडळी आहे, पुढारी मंडळी आहे, तर त्यांनी हा प्रस्ताव आपण त्यांच्याकडे मांडायला किंवा त्यांनी स्वीकारायला हरकत नसावी की आपला जो काही भागवत पुराण कथन श्रवण कार्यक्रम असतो 12 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर आपण जेवणाचा कार्यक्रम घेतो. संध्याकाळी परत 4 वाजता 3 वाजता आपलं परत भागवत कथा सुरू होत असते. संध्याकाळची आपली आरती किंवा जे काही नैमित्तिक पारसंगिक कार्यक्रम असतात ते होत असतात. संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम असतो. रात्री उशिरा वेगवेगळे अन्नदाते त्या कार्यक्रमासाठी लाभत असतात. अजूनही दानवृत्ती आपल्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पसरलेली आहे. मात्र अशा स्थितीमध्ये जर तिसऱ्या किंवा चौथ्या दिवशी आपला जो काही भागवताचा कार्यक्रम असेल तर तो 11 वाजता संपणार असेल तर आपण त्या दिवशी थोडंसं की एक दिवस लवकर सुरू करायचं आणि लवकर संपवायचं. 10-10:30 पर्यंत आपला तो कथाश्रवणाचा कार्यक्रम संपल्याच्या नंतर 11 ते 4 वाजेपर्यंत आपल्या तालुक्यापुरता, आपल्या जिल्ह्यापुरता, आपल्या समाजापुरता किंवा आपल्या ज्या काही उपजाती असतील तर त्या पुरता आंतरजातीय जर वधूपरिचय मेळावा झाला तर तुम्हारे खतमे हमारा सलाम असं जे म्हणतात, तर एक बगर खर्चाचा तो एक वधूवर परिचय मेळावा होईल. आणि त्या माध्यमातून त्याच्यामध्ये जी काही लग्न जुळतील तर आपल्याकडे लोकवर्गणी जमा झालेली असते तर त्यांना 2000 5000 बक्षीस देण्याचा प्रयत्न करा. त्या माध्यमातून काय होईल की प्रोत्साहन मिळेल. जसं आता लग्नामध्ये आपण राजकारणाचे भरमसाठ सत्कार करतो, त्याच्यामध्ये माजी ग्रामपंचायत सदस्य असतो, माजी पंचायत समिती सदस्य असतो, ज्यांचं काही समाजासाठी योगदान नसतं अशा लोकांचे सत्कार करतो. मात्र आपण त्या ठिकाणी मध्यस्थाचा नेमका सत्कार करत नाही. पण एखाद्या मध्यस्थाचा जर आपण थाटात सत्कार केला तिथं की फटाके फोडून जर सत्कार केला, त्याला 5-10 हजाराची लग्नात आपण 10 लाख 15 लाख रुपये खर्च करतो, तर 5-10 हजाराची एखादी भेटवस्तू दिली, त्याचा गाजावाजा केला तर बाकीच्या मध्यस्थांना त्याच्यातून प्रोत्साहन मिळेल. हा आमचा वैयक्तिक विचार आहे. कुठल्याही सामाजिक किंवा धार्मिक भावनेला तडा देण्याचा किंवा हात घालण्याचा या माध्यमातून कुठलाही उद्देश नाही आहे. हा आमचा शुद्ध आणि प्रामाणिक हेतू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण तुम्ही कळवलं पाहिजे, प्रत्येकाने कॉमेंट लिहिलं पाहिजे. तुमच्या चांगल्या वाईट जे काही कॉमेंट असतील ते लिहा. वाईट कॉमेंटचाही आम्हाला राग येत नाही. तर अशा पद्धतीनं जर केलं तर कदाचित प्रतिसाद मिळेल नाही मिळेल हे माहित नाही, परंतु 2-4 जणांची लग्न जुळतील किंवा आपले सोयरे धायरे त्या निमित्तानं त्या गावामध्ये येतील, आजूबाजूचे गावखेड्यातले आले तर तिथं आपले पुन्हा एकदा संवाद होतील. संवाद झाल्याच्या नंतर तिथं पुन्हा एक आपण एक प्रस्ताव मांडायला काय हरकत नाही की बाबा इथं जे काही उपस्थित असतील तर आपण प्रत्येक जण हा एक नंबर सेव्ह करून घ्या आणि हा व्हॉट्सअपचा नंबर सेव्ह केल्याच्या नंतर तुम्ही फक्त आम्हाला हाय म्हणून मेसेज टाका त्या व्हॉट्सअपवर, आम्ही तुम्हाला त्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक टाकू. ओळखीच्याच लोकांचा एक ग्रुप तयार करा, त्याच्यावर काही बायोडाटा येतील. संध्याकाळी थोडीशी 2 मिनिटाची चर्चा करा, त्याच्यावर कॉपी पेस्ट पोस्ट टाकू नका, गुड मॉर्निंगचे वगैरे मेसेज टाकू नका, त्याची नियमावली थोडी कडक बनवा. आणि ते केल्याच्या नंतर आपलेच ओळखीचे लोक त्याच्यामध्ये असतील, परस्पर संवाद होतील आणि संवाद झाले की लग्न होतात. ज्या मॅट्रिमोनियल साईटच्या जाहिराती असतील की चॅटिंग होईल तर डेटिंग होईल आणि डेटिंग होईल तर तुमची आमची मुलं मुली पळून जातील, त्याच्या नादाला चुकूनही लागू नका. ही सगळी फसवेगिरी आहे. याच्या आपण जे कुठेतरी डिपेंडंट बनत आहोत तर हे कुठेतरी आपणच आपल्यासाठी प्रयत्न करायला शिका. हा आमचा विचार आहे, हा आमचा वैयक्तिक विचार आहे. हा सर्वत्रिक असेलच किंवा सर्वांसाठी लागू असेलच असे नाही. तुमच्या फीडबॅक मात्र नक्की कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ.